खात्याशिवाय धार नाही तलवारीच्या मातीला, शिवरायासारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायासारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, वंदनीय गुरुवर्ग, तसेच सर्व शिवभक्त, रसिको, सह्याद्रीच्या खड्या कपाटाचे काय झाडे झुडपे शांती विशाल भलाई ज्यांच्यासमोर झुकावे असे वाटते, असा रयतेचा राजा, लोक कल्याणकारी, मावळे छत्रपती, अवतराच्या कैवारी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक निराळा, आठवा शिवबाचा कारभार, आठवा शिवबाचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाड्यावरती स्वारी. दिली उभारी मनाला, झाले वाड्यावरती स्वारी. हळूहळू महादेव झाले ते चार मावळ्याच्या जोरावरती, ते चार मावळ्याच्या जोरावरती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला. सैनिकाकडे वाजले. साऱ्यांमध्ये आनंदाची उधळण झाली. राजे शहाजी आणि जिजाऊमाता यांना हर्ष झाला. त्यांच्या पोटी एक तेजस्वी सूर्य जन्मास आला. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. जिजामातांनी शिवबाराजांवर उत्तम संस्कार केले. शिवबाचे व्यक्तिमत्व अष्टपैलू घडविले. जिजामातांनी स्वराज्याचे पाहिलेले धंदे शिवबाराजांनी प्रत्यक्षात साकार केले. आपले स्वराज्य निर्मिती अविरतपणे चालू ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, जीवाबाला, सूर्याजी असे जीवाला जीव देणारे मावळे निर्माण केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, अफजलखानाचा बंदोबस्त तोडखानापासून केला. शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांची अथक कार्याची महती पटवून देतात. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजा नव्हते, तर ते युग पुरुष होते. त्यांनी जीवनात भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले.